नमस्कार मंडळी, Public Katta या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एक अत्यंत गंभीर विषयाबद्दल बोलणार आहोत, ज्यानं संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. शिक्षण आणि अध्यात्माच्या नावाखाली चालणाऱ्या एका प्रतिष्ठित संस्थेवर झालेले यौन शोषणाचे आणि गैरव्यवहाराचे आरोप, तसेच या आरोपांच्या केंद्रस्थानी असलेले एक तथाकथित स्वामी, हे सर्व खरोखरच धक्कादायक आहे. दिल्लीतील Shri Sharada Institute of Indian Management and Research या संस्थेमध्ये नेमकं काय घडलं, विद्यार्थिनींचे नेमके आरोप तरी काय आहेत आणि या सगळ्यावर शृंगेरी शारदा पीठम तसेच पोलिसांनी कोणती भूमिका घेतली आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दिल्ली येथील Shri Sharada Institute of Indian Management and Research ही संस्था कर्नाटकामधील प्रसिद्ध शृंगेरी शारदा पीठमशी जोडलेली आहे आणि ती व्यवस्थापन क्षेत्रातील पदव्युत्तर शिक्षण देते. याच संस्थेचा व्यवस्थापक अर्थात डायरेक्टर म्हणून कार्यरत होता स्वामी चैतन्यानंद सरस्वती, ज्यांना पार्थ सारथी या नावानेही ओळखलं जातं. 2 महिन्यांपूर्वी काही विद्यार्थिनींनी याच स्वामी चैतन्यानंद सरस्वती याच्यावर यौन उत्पीडन, अश्लील संभाषण, धमकावणं आणि बळजबरीने स्पर्श करण्याचा गंभीर आरोप केले आणि या घटनेने संस्थेच्या तथाकथित आध्यात्मिक छत्राखालचे किळसवाणे वास्तव उघड झाले. या आरोपांमुळे ही घटना लगेचच राष्ट्रीय महिला आयोग आणि दिल्ली पोलिसांच्या कक्षेत आली. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन तातडीने तपास सुरू केला. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 32 विद्यार्थिनींची चौकशी करण्यात आली. यापैकी तब्बल 17 विद्यार्थिनींनी स्वामी चैतन्यानंद सरस्वती यांच्या विरोधात थेट आणि स्पष्ट आरोप लावला. या आरोपांमध्ये केवळ शारीरिक छळच नव्हे तर अशोभनीय भाषा वापरणं आणि मानसिक त्रास देणं याचाही समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे स्वामी चैतन्यानंद यामध्ये मध्यरात्री विद्यार्थिनींना आपल्या खोलीत बोलावणं, त्यांना बेबी I love you, आज तू खूप सुंदर दिसते, जवळ ये ना असे अश्लील मेसेज व्हॉट्सअपवर पाठवणं अशा अनेक गैरकृत्यांचा समावेश आहे. विद्यार्थिनींनी विरोध केला असता आरोपींच्या लेडी गँग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 3 महिला कर्मचारी त्यांच्यावर अवैध मागण्या मान्य करण्यासाठी दबाव टाकत होत्या, हेही समोर आले. या प्रकरणातील एक अत्यंत संवेदनशील आणि किळसवाणा भाग म्हणजे होळीच्या दिवशी घडलेली घटना. विद्यार्थिनींच्या आरोपानुसार होळीच्या दिवशी स्वामी चैतन्यानंदनं मुलींना एका रांगेत उभं राहून ओम बोलून वाकायला सांगितलं. त्यानंतर त्यांना कुंकू लावलं आणि गालावर रंग लावला. याच दरम्यान त्यानं एका विद्यार्थिनीला बळजबरीने स्पर्श केला आणि तिला वारंवार बेबी म्हणून संबोधित केलं. यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थिनींच्या बाथरूम बाहेर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते. आरोपी स्वामी चैतन्यानंद सरस्वती हा त्याच्या मोबाईलवरून या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे थेट फुटेज पाहत होता आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून असायचा.
वसतिगृहात राहणाऱ्या 75 पैकी अनेक विद्यार्थिनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक श्रेणीतील आहेत आणि शिष्यवृत्तीवर शिक्षण घेत आहेत. अशा गरीब आणि असहाय्य विद्यार्थिनींचे शोषण होणे ही बाब अत्यंत गंभीर आणि चिंताजनक आहे, असे मत राष्ट्रीय महिला आयोगानंही व्यक्त केलंय. या गंभीर आरोपांच्या आधारावर दिल्लीतील वसंत कुंज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपास सुरू असताना पोलिसांना संस्थेच्या आवारात स्वामी चैतन्यानंदची एक कार आढळून आले. या कारवर संयुक्त राष्ट्रांची बनावट डिप्लोमॅटिक नंबर प्लेट लावलेली होती. या फसवणुकीच्या गंभीर गुन्ह्यासाठी पोलिसांनी एक स्वतंत्र FIR देखील दाखल केली. दक्षिण पश्चिम दिल्लीच्या DSP Aishwarya Singh यांनी माहिती देताना सांगितलं की या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आलाय आणि आरोपीचा शोध सुरू आहे. घडलेल्या घटनेमुळे संस्थेची मूळ संस्था असलेल्या कर्नाटकामधील शृंगेरी शारदा पीठमवरही ताण आलाय. 2 ऑगस्ट 2025 रोजी शृंगेरी पीठमनं एक पत्र जारी करून स्वामी चैतन्यानंद सरस्वतीच्या शृंगेरी पीठमशी किंवा त्याच्या संन्यासी परंपरेशी कोणताही संबंध नाही असं स्पष्ट केलं. तसंच या गैरकृत्यांची माहिती मिळताच संस्थेनं आणि पीठमनं तत्काळ पावलं उचलण्यास सांगितली आहेत. मंडळी, आता हे स्वामी चैतन्यानंद नेमके कोण आहेत ते पाहूयात. ओडिसामध्ये पार्थ सारथी नावाचं मूळ असलेले स्वामी चैतन्यानंद सरस्वती स्वतःला एक धार्मिक गुरु मानतो. तो दिल्लीच्या श्री शारदा इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर राहिला आणि युनिव्हर्सिटी ऑफ शिकागो सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांशी आपले शैक्षणिक संबंध असल्याचा दावाही तो करतो. मात्र या गंभीर आरोपानंतर त्याचे आध्यात्मिक तसेच शैक्षणिक दावे संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. शृंगेरी पीठमनेही आता त्यांच्याशी संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. गंभीर बाब म्हणजे या सगळ्या घडामोडींमध्ये आरोपी स्वामी चैतन्यानंद सरस्वती हा फरार आहे. दिल्ली पोलिसांनी त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली, जेणेकरून तो देश सोडून पळून जाऊ नये. मिळालेल्या माहितीनुसार त्याचे शेवटचे लोकेशन हे मुंबईचे असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाले. पोलीस त्याला ताब्यात घेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असून दिल्ली पोलिसांची पथके त्याला दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये शोधत आहेत. घडलेल्या या धक्कादायक प्रकरणानंतर श्री शारदा इन्स्टिट्यूटच्या दिल्ली कॅम्पसमध्ये सध्या प्रचंड तणावाचं वातावरण आहे. संस्थेच्या गेटवर मोठ्या संख्येनं खाजगी सुरक्षा तैनात करण्यात आली आहे आणि माध्यमांना आत प्रवेश करण्याची परवानगी नाकारण्यात आली. गाईड्सही बदलण्यात आला असून आता आत जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची कसून चौकशी केली जाते. शिक्षण सुरळीत चालू राहील आणि विद्यार्थिनींची सुरक्षा हीच सर्वात मोठी प्राथमिकता आहे, असं आश्वासन संस्थेने दिलंय. राष्ट्रीय महिला आयोगानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. आयोगानं संबंधित अधिकाऱ्यांकडून 3 दिवसांच्या आत संपूर्ण स्टेटस रिपोर्ट मागितलाय. आयोगानं आपल्या निवेदनात स्पष्ट केलंय की आरोपीनं गैरवर्तन केलंय, अश्लील संदेश पाठवलेत आणि काही प्राध्यापकांनी आणि कर्मचाऱ्यांनीही विद्यार्थिनींवरील त्यांच्या अवैध मागण्या पूर्ण करण्याबाबत दबाव आणलाय असं दिसतंय. EWS श्रेणीतील विद्यार्थिनींचे शोषण होत असल्याचं आयोगाने यावर तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या प्रकरणात शृंगेरी शारदा पीठमने कारवाई केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगानं हस्तक्षेप केला आहे आणि दिल्ली पोलीस आरोपीचा देशव्यापी शोध घेत आहे.
मंडळी, शिक्षण संस्थांमध्ये गुरु शिष्य संबंधाचे पावित्र्य जपलं जाणं अपेक्षित असतं, पण घटना शिक्षण क्षेत्रात कलंक लावणाऱ्या ठरतात. विशेषतः गरीब आणि दुर्बळ घटकातील विद्यार्थिनींना शिष्यवृत्तीच्या आधारावर शिक्षण घेत असताना अशा शोषणाला सामोरे जावे लागणं ही समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.